नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू या ठिकाणची आजचे आपल्याकडे पावती आलेले. तत्पूर्वी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू या ठिकाणी आज दिनांक 12 जून 2024 रोजीचे कापूस बाजारभाव आपल्यापर्यंत आलेले आहेत. बघा शेतकरी मित्रांनो, सेलू येथे सुपर क्वालिटी कापूस जास्तीत जास्त बाजारभाव मिळालेला आहे 7490 रुपये क्विंटल आणि लो क्वालिटी कापूस कमीत कमी दर 7275 रुपये क्विंटल आणि सरासरी जवळपास गाड्या गेलेल्या आहेत 7345 रुपये क्विंटल असा दराने आणि रेंटसला कमीत कमी 6000 रुपये ते जास्तीत जास्त 7000 रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे. बघा तसेच पुढील बाजार समिती मानवत या ठिकाणी बघा शेतकरी मित्रांनो, आजचे बाजारभाव जास्तीत जास्त 7485 रुपये क्विंटल आणि कमीत कमी दर गेलेले आहे 7375 रुपये क्विंटल. सरासरी गाड्या 7400 रुपये क्विंटलने गेलेल्या आहेत. तसेच रेंटसला कमीत कमी 6200 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त 7200 रुपये क्विंटल.